जाती धर्मामुळे माणसा माणसात उभारलेल्या भिंती आणि अत्याचार हिंसाचारामुळे मनामनात निर्माण झालेली भीती या सामाजिक अवस्थेवर कविसंमेलनाचं भाष्य करण्यात आलंय. तसंच सोशल पॅरालिसिस या भळभळत्या जखमेवरही कवींनी फुंकर घातली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मराठी भाषा वाङ्मय विभाग आणि विभागीय आयुक्त कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त निमंत्रितांच्या कविता संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. कवयित्री डॉक्टर प्रतिभा आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली ही काव्य मैफिल झाली. या काव्य संमेलनामध्ये उर्मिला चाकूरकर, अभय दाणी आदी यावेळी उपस्थित होते. यातून अस्वस्थतेला वाचा फोडली. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवी रवी कोरडे यांनी बापाचा आधार वाटून घेण्यासाठी ही गंभीर कविता सादर केली. तर माधुरी चौधरी यांनी ऋण आणि अस्वस्थ डिंगऱ्या या दोन रचना सादर केल्या. तर डॉक्टर ललित मदाने यांनी विसरून गेले दादाभाई, चळवळी आणि बाजार या तीन रचना सादर करून रसिकांची जोरदार दाद मिळवली. तर कवी संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर प्रतिभा आहिरे यांनी पंख पसरवीन म्हणे मी या कवितेने संमेलनाचा समारोप केला. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.